लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
महाराष्ट्र राज्य मोबाईल टॉवर टेक्निकल एम्प्लॉईज असोसिएशनच्या वतीनं राज्यातील सर्व मोबाईल टॉवर तांत्रिक कर्मचाऱ्यांनी पगारवाढ, बोनस आणि सुट्ट्यांच्या वेतनाची मागणी करत अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावरील शेंडी बायपास या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं गेलंय. Altius, P T P L, Idea infrastructure कंपनीसह विविध मोबाईल टॉवर कंपन्यांमध्ये कार्यरत तंत्रज्ञ कर्मचाऱ्यांना मागील काही महिन्यांपासून योग्य पगारवाढ देण्यात आली नाही. उलट कामाच्या वाढत्या ताणामुळे आणि महागाईच्या पार्श्वभूमीवर दरमहा पाचशे ते सहा हजार रुपयांपर्यंत कपात केली गेली आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. तर वर्ष दोन हजार पंचवीसमधील सर्व रजा आणि राष्ट्रीय सुट्ट्यांचे सुमारे अकरा हजार चारशे रुपयांचं वेतन अद्यापपर्यंत कर्मचाऱ्यांना अदा केलं नाही, असं संघटनेकडून सांगितलं गेलंय. अकरा ऑक्टोबरला संभाजीनगर या ठिकाणी झालेल्या बैठकीत कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिवाळीपूर्वी बोनस आणि सुट्टीचे पैसे देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्यापर्यंत ते दिले गेले नाहीत. त्यामुळं कामगारांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. जर मागण्या लवकरात लवकर मान्य केल्या नाही तर राज्यभरातील सर्व मोबाईल टॉवर कर्मचारी काम बंद आंदोलन करतील आणि ज्याचा थेट परिणाम नागरिकांच्या मोबाईल नेटवर्कवर होणार आहे. पुणे लेबर कमिशनर यांच्या हस्तक्षेपानंतरही संबंधित कंपन्यांनी मागण्या मान्य न केल्यामुळं आता असोसिएशनकडून सर्व जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन उभं केलं जाणार आहे, असं सांगितलं गेलंय.
आमच्या पगारवाढ, बोनस आणि मागणीसाठी आम्ही रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता, पण सरकारने रस्ता रोको करण्यासाठी शासनाने परवानगी नाही दिलेली आहे. आणि या ठिकाणी निदर्शनं दिलेली आहे. तर या कंपनीने आमच्या जर मागण्या का पूर्ण नाही केल्या, याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे आणि जिल्हाधिकारी अहिल्यानगर इथे आम्ही जाऊन मोर्चाने त्यांना निवेदन देणार आहे.
या जिल्ह्यामध्ये प्रताप कंपनीतर्फे टेक्निशियन म्हणून काम करतो एल टी एस कंपनीकरिता. मी जवळपास मागील पंधरा वर्ष या कार्य या फील्डमध्ये कार्यकिर्दीमध्ये काम केलेलं आहे. आणि जसं आपण सगळ्यांनी पाहिलं, जागतिक आपत्ती आलती कोविड नाईन्टीन, या प्रसंगी केंद्र शासन, राज्य शासन व प्रत्येक टेलिकॉम कंपनीनं आम्हाला चोवीस तास कंपनी म्हणजे ऑनलाईन काम जे होतं त्याच्याकरता परमिशन घ्यायला लावलं आणि गव्हर्नमेंटकडून काम करायला लावलं. नको त्या परिस्थितीमध्ये आमची जीवाची पर्वा न करता आम्ही लोकांनी काम केलं आणि मोबाईल कंपनीला होईल तितका फायदा आम्ही उपलब्ध करून दिला. प्रत्येक कंपनी नको त्या प्रकारे कंपनी लोकांकडून पैसे जमा करते, मात्र आम्ही जो मेहनतीने कष्टाचा पैसा मागतो तो पैसा आम्हाला पद्धत मिळायला पाहिजे त्या पद्धतीने भेटत नाही. उलट आम्हाला अरेरावीची भाषा बोल बोलले जाते, बोनस भेटत नाही, पगारवाढ भेटत नाही आणि हेल्थ चेकअप जे असतो आमचा तोही आम्हाला चांगल्या कंपनीचा भेटलेला नाही. इन्शुरन्स हे काही म्हणजे भेटतच नाही.
माझी प्रथम मागणी म्हणजे पगारवाढ व्हायलाच पाहिजेत. दुसरी, आमचं दिवाळीचं बोनस दिलेलं नाही आहे, आमचे लिव्हचे पैसे दिले नाही, अकरा हजार चारशे रुपये ते मिळाले पाहिजेत. आणि अं, आमचं लाईफ इन्शुरन्स नाही आहे, आमचं इन्शुरन्स व्हायला पाहिजेत. हे तीन प्रमुख मागण्या आहे आमच्या. हे कंपनीने आम्हाला ताबडतोब दिले पाहिजेत.
आमच्या प्रमुख मागण्या, आज आम्ही पंचवीस वर्षापासून कंपनीमध्ये काम करतो. गेल्या पाच वर्षापासून आमची पगारवाढ झालेली नाही. दिवाळीला आमचा बोनस दिलेला नाही. कंपनीने बोनस द्यावा, पगारवाढ द्यावी आणि आमची सुरक्षेची काळजी कंपनीनं घ्यावी. आमच्या प्रमुख मागण्या या आहेत.
या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष सदाशिव खेडकर, उपाध्यक्ष किशोर साठवणे, सचिव समीर शेख, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट श्रीरंग गीते, सोपान शिंदे, रवी काकडे, बाबासाहेब गायकवाड, श्यामसुंदर जाधव, अशफाक शेख, नारायण पाटील, किरण निकम आदी पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.